आहे की नाही, अंकुश पाटील ॲग्रोच्या फॉर्म्युल्यानुसार आम्ही आधी अमिनो ॲसिड बनवून घेतलं आणि आता बनवतो आहो ह्युमिक ॲसिड. तर ह्युमिक ॲसिड बनवताना पहिले प्रथम आम्ही हे पन्नास लिटर बनवायचं आहे. अडीच किलो याच्यामध्ये पोटॅशियम ह्युमेट, हे बघ, हे पोटॅशियम ह्युमेट टाक.
ते पांढरं.
टाक.
याला बॅरल पण ठेवत नका तुम्ही.
आणि
हे काय राहत नाही बरं बॅरल मध्ये.
ए भाई, एक कॅन हे भरू, ती आणली ना आता ते हे असं.
त्याच्यानंतर ए ए बाळू, ते पा पाच पाच किलो ते दाखव बरं.
का?
बरं टाक ना ते टाक, ते अडीच किलो पोटॅशियम ह्युमेट टाक, थोडं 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 टाक. आता ते गरम व्हायला बरं पाणी, आता पाणी गरम व्हायला लागलं ते याचं. आता पाणी ते पोटॅशियम ह्युमेट टाकल्यानंतर जी प्रक्रिया व्हायला लागली ना,
खत वाजव.
कसा आवाज यायला पाणी उकळल्याचा. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं ह्युमिक ते पावडर टाकायचं पोटॅशियम ह्युमेटचं. टाका बाळासाहेब. हे आता पोटॅशियम ह्युमेट टाकणं चालू आहे. हे बघा, ते सगळं याच्यामध्ये गरम आहे ते खाली आणि त्याच्यात पूर्णतः ते विरघळल्या जाईल. नंतर थोडं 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 पाणी टाकत वाढवत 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 तास दोन तास लागेल. मग त्याच्यात आम्ही अशा पद्धतीनं कमी खर्चात पाटलाच्या सौजन्यानं शेतकऱ्यांचा हा एक छान उपक्रम राबवणं चालू आहे. धन्यवाद पाटील साहेब.